हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sneha Farakate vlog. तर आपलं मराठी व्लॉगिंगचं चॅनल आहे हे, तर सर्वांनी प्लीज सपोर्ट करा. तर दिवसाची तर सुरुवात झालेली आहे. आज मी संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर चला बघूया आजचं संध्याकाळचं रुटीन कसं कसं आहे ते मी शेअर करेनच. तर आता वाजलेले आहेत सव्वा पाच. तर इथून पुढचं मी सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता आमचा चहा वगैरे झाला, तर दूध वगैरे तापत ठेवलंय. इकडे अर्णवची मस्ती चालू आहे, तो पण चहा घेतोय आणि ते अथर्व पण खेळत आहे. तर कपडे वगैरे घडी करायची आहेत सगळी आज धुतलेली. तर चला मी आवरून घेते. तर संध्याकाळच्या रुटीनला माझी सर्वप्रथम सुरुवात होते ती कपड्यांपासून. तर जी काही कपडे दिवसाचे धुतलेले असतील ती व्यवस्थित सगळी घडी वगैरे करून जिथल्या तिथे सगळे ठेवणे. आमची सगळी मुलांची माझी कपाटामध्ये, त्यानंतर ह्यांची एका साईडला दरवाजाच्या बॅक साईडला अडकवलेले असतात. तर काल आमच्या इकडे ना पाऊस होता, त्यामुळे कालचे कपडे वाळले नव्हते. तर अथर्वच्या पॅन्टा वगैरे होत्या, तर त्या सगळ्या मी समोर दोरीवर तुम्ही बघू शकता दोरीवर टाकलेल्या होत्या. तर आजचे जी कपडे होते ते आजची आज ऊन होतं त्यामुळे आजची कपडे वाळली. तर म्हटलं लागलीच ती पण ती पण वाळलेली, सगळीच घडी करून व्यवस्थित सगळं ठेवावं. तर अर्णव नाचत होता, त्याचं कारण म्हणजे ब्लॉग चालू करायच्या आधी त्याच्याने माझी थोडीफार चेष्टा मस्करी चालू होती. तर मी त्याला चिडवत होते आणि मी ब्लॉग जेव्हा चालू केला तेव्हा तो मला म्हणायला लागला की तुला मी आज व्हिडिओच काढून देणार नाही. तर त्यासाठी तो मध्ये मध्ये मुद्दामून नाटक करत होता.
तर ना आता कपडे वगैरे घड्या करून झालेले आहेत. तर इथे टेबल आहे, तर या टेबलमध्ये ना अर्णवची अथर्व अर्णवची सेपरेट असतात, अथर्वचा एक कप्पा आहे आणि माझा एक कप्पा आहे. तर चला आता मी कपडे वगैरे ठेवून देते.
कपडे वगैरे सगळी जिथल्या तिथं ठेवून दिली. त्यानंतर म्हणजे झाडू मारायचा होता, तर तिन्ही सांजेच्या आत झाडू मारावा लागतो. त्यामुळे मग म्हटलं लागलीच आपण आता झाडू पण मारून घ्यावा, कारण अथर्वला घ्यायला कोणी नसतं, आई पण कामावर जातात, रात्री साडे अकरा बारा वाजताच येतात. तर त्यामुळे मला थोडंफार अवघड जातं. तर मी त्याला खॉटवर टाकले आणि साईडने मग उशा लावून दिलेल्या आहेत, कारण तो खूप लोळतो, त्याच्यामुळे इकडे पडू वगैरे नाही म्हणून. त्यानंतर त्याचं जे काही हांतरलेलं होतं धोपटं वगैरे ते सगळं काढून ठेवलं. तांब्या वगैरे एक होता तो सगळा ठेवला आणि त्यानंतर मग कानाकोपऱ्यातून सगळीकडनं झाडू मारून घेतला. तर तुम्ही म्हणाल इतकं फास्टमध्ये कसं काय, तर मी तुम्हाला जास्त वेळ कंटाळू नये म्हणून मी फास्टमध्ये केलेला आहे. तर थोडक्यात हे दाखवण्याचा उद्देश म्हणजे माझं जे काही रुटीन आहे ते मी पर्सनली शेअर करते, कारण सगळ्यांच्या घरी संध्याकाळ दुपार झाली म्हणजे चार पाच वाजले की हे सगळ्यांचं सगळ्या महिलांचं रुटीन चालू होतं. तर एक मी रुटीन शेअर करते संध्याकाळचं, त्यामुळे मी हे सगळं दाखवत आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की हे काय दाखवते, झाडू वगैरे मारतेला कपडे सगळेच करतात. तर हो, सगळेच करतात. तर माझं मी फक्त एक शेअर करते संध्याकाळचं रुटीन कशा पद्धतीनं असतं.
तर झाडलोट वगैरे झाली आणि अथर्वला पण तिथे खाली आता धोपटं त्याचं जे आहे छोटंसं ते अंथरलं आणि त्याला खेळायला आता खाली टाकलं. तर माझं रोजचं असं असतं, झाडून वगैरे मा मारताना अथर्वला वरती खोटवर ठेवावं लागतं उशा लावून आणि त्यानंतर मग सगळं आवरावं लागतं. तर चला भांडी लावायची आहेत, भांडी लावून घेते. तर झाली कपाटाला भांडी मांडून, थोडीशीच होती, ते पण आता आवरलेलं आहे. त्यानंतर इथं माझं कुकर पण झालेलं आहे. कुकरला फक्त अथर्वसाठी एक अंडं उकडलं आहे आणि भात तयार करून घेतला आहे. त्याच्यानंतरचं पुढचं तर आज बघूया काय बनवायचं संध्याकाळी. आता हे येतीलच कामावरून. तर दूध वगैरे तापवलं आहे, इकडे घातले तांदूळ भिजत. तर उद्या नाश्त्यासाठी इडली बनवायची आहे, बघू काय बनवायचं, तर त्यासाठी घातलेलं आहे. तर चला आता अथर्वला थोडंफार खाऊ वगैरे घालून घेते. करा कंटिन्यू. काय झालं रे डोमू रडायला? ए डोमू, अथर्व अथर्व काय झालं रडायला तुला? काय झालं? हा बुबू लागली, बुबू लागली, खाऊ खाणार, खाऊ खाणार? उठा उठा उठा. नाही खाऊ नाही खाणार, खाणार नाही नाही बरं राहू दे राहू दे. तर चला करा कंटिन्यू. तर बघू शकताय सव्वा पाच वाजल्यापासून सव्वा सहा वाजेपर्यंत माझं इतकंच काम आवरले. तर अथर्वाला खाऊ वगैरे घातला, त्याची कपडे वगैरे चेंज केली, टिकली पावडर वगैरे लावली आणि आता माझ्या बाबू रेडी आहे. अथर्व अथर्व, तर अथर्वचे बाबा अजून आले नाहीत, तर आपण आता बघूया वाट कधी येतात. तर करा कंटिन्यू. तर सात वाजले संध्याकाळचे आणि एकदमच अचानकच पावसाला सुरुवात झाली. तरी नशीब हे घरी आले आणि त्यानंतर मग पावसाला सुरुवात झाली. आधी चार थेंब पडले आणि त्यानंतर इतका मोठा पाऊस झाला की तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप मोठा असा पावसाला सुरुवात झाली. तर कालसुद्धा रात्री दहा वाजता चालू झाला होता, ते अकरा वाजेपर्यंत होता आणि आज पण आता चालू झाला. सो फ्रेंड्स परत एकदा स्वागत आहे. संध्याकाळचे वाजले सात आणि हे आले कामावरून. तर आता बापले खेळतायत. तर इकडे अर्णव आहे, पाऊस पण चालू आहे बाहेर.
तर बाहेर पाऊस चालू होता आणि हे पण कामावरून आले होते. त्यानंतर मग आम्हाला दोघांसाठी चहा वगैरे ठेवला, मस्तपैकी चहा वगैरे घेतला. तर चला व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा. मी इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.